बातमीपत्राच्या सुरुवातीला वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते. निलेश चव्हाण याला 7 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, तर हगवणे पिता पुत्रांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. त्यामुळे निलेश चव्हाण आणि हगवणे पिता पुत्र यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर निलेश चव्हाणला 7 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, तर हगवणे पिता पुत्र राजेंद्र हगवणे आणि शशांक हगवणे, सुशील हगवणे यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. त्यामुळे एकंदरीतच हगवणे मृत्यू प्रकरणी मोठी अपडेट सध्या समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. पिंपरी चिंचवडमधील वैष्णवी हगवणे हिनं सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली असा आरोप तिच्या माहेरच्यांकडून करण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवर निलेश चव्हाण यानं वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याचा आरोप त्याच्यावरती होता. तर या तिघांवरही आज न्यायालयात सुनावणी पार पडली. याच सुनावणी दरम्यान निलेश चव्हाणला 7 जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे, तर हगवणे पिता पुत्रांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आलेली आहे. एकंदरीतच आता यानंतर त्यांच्यावरती त्यांची चौकशी कशी केली जाणार, निलेश चव्हाणचा मोबाईल, त्यानंतर त्याच्या घरची तपासणी कशा पद्धतीने केली जाणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, निलेश चव्हाणला 7 जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, काय अधिक तपशील?
अगदी बरोबर आहे. खरं तर बावधन पोलिसांनी कोर्टामध्ये रिमांड रिपोर्ट जो आहे तो सादर केला आणि त्यावेळेसच 5 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती निलेश चव्हाणची करण्यात आलेली होती. परंतु 4 दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती माननीय न्यायालयाने दिलेली पाहायला मिळते आणि ज्यावेळेस रिमांड रिपोर्ट सादर केला त्यावेळेस काही प्रमुख मुद्दे जे आहेत ते 5 दिवसांची पोलीस कोठडी मागताना बावधन पोलिसांनी केलेले पाहायला मिळाले. यामध्ये सगळ्यात प्रमुख मुद्दा की निलेश चव्हाणच्या घरामध्ये पोलिसांना जे आहे ते 3 मोबाईल सापडलेले आहेत. त्यामध्ये शशांक हगवणे, करिश्मा हगवणे आणि लता हगवणे या तिघांचेही फोन जे आहेत ते निलेश चव्हाणच्या घरामध्ये सापडलेले आहेत. नेमकं या तिघांमध्ये काय संभाषण झालेलं होतं आणि हा 3 फोन घेऊन का पसार झालेला होता, त्याचबरोबर निलेश चव्हाणच्याकडेच या वैष्णवी हगवणे यांचं बाळ कसं काय होतं आणि त्यांनी का ते बाळ लपवून ठेवलेलं होतं, या सगळ्याचा तपास त्यांना करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक बाब आज माननीय न्यायालयासमोर बावधन पोलिसांनी जी आहे ती दिलेली पाहायला मिळते, ते म्हणजे निलेश चव्हाणचा रोल जो आहे तो वैष्णवीला आत्महत्येस प्रवृत्त करणारा होता, अशा प्रकारचं मत बावधन पोलिसांनी न्यायालयासमोर दिलेलं आहे आणि यामुळे सगळा तपास जो आहे तो पुढील काळामध्ये त्यांना करायचा आहे. त्यामुळे त्याची पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती केलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट पाहायला मिळते, ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे निलेश चव्हाण जो आहे त्याचे आणि या हगवणे कुटुंबातील काही लोकांचे आर्थिक व्यवहार जे आहेत ते काही झाले आहेत का याचा देखील तपास करायचा आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आर्थिक व्यवहार या तिघांमध्ये झालेले आहेत. निलेश चव्हाण असेल, करिश्मा हगवणे असेल, शशांक हगवणे असतील किंवा राजेंद्र हगवणे असतील, या सगळ्यांचा जो आहे तो निलेश चव्हाणसोबत काही आर्थिक व्यवहार झालेला आहे आणि या सगळ्या घटनेमध्ये या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये काही आर्थिक व्यवहार या लोकांचे झाले आहेत का हे देखील न्यायालयाला सांगितलं आहे बावधन पोलिसांनी.
निश्चित
त्यामुळे पुढील काळामध्ये या सगळ्या गोष्टींचा तपास जो आहे तो त्यांना करायचा आहे आणि यासाठी 5 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती केलेली होती आणि न्यायालयाने 7 जूनपर्यंत म्हणजे 4 जूनपर्यंत निलेश चव्हाणची पोलीस कोठडी दिलेली आहे. तर इतर 2 आरोपी होते जे की राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे, या दोघांचा देखील MCR म्हणजेच न्यायालयीन कोठडी.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता या न्यायालयीन आणि पोलीस कोठडीनंतर या तिघांचीही तपासणी कशा पद्धतीने केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.